मुकुंद व्यायामशाळा शारीरिक तंदुरुस्तीसाठी कार्यरत संस्था कात्रज पुणे यांच्यामार्फत आयोजित युवा योग फेस्टिवल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी रोजी संपन्न झाला. या योगासन स्पर्धेत विविध वयोगटातील एकशे वीस मुलांनी, महिलांनी, पुरुषांनी ही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. बक्षीस वितरण समारंभ माननीय संचालक बुवाजी लिमन तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल दत्तात्रय रेळेकर तसेच संतोष गाजरे पत्रकार लोकसत्ता तसेच दैवत लिमन सामाजिक कार्यकर्ते तसेच शहानवाज शेख संस्थापक महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल यांच्या उपस्थितीत पार पडला. संस्थेअंतर्गत गेली पाच वर्ष योगा स्पर्धा घेण्यात येत आहे. कोविड नंतर शारीरिक तसेच मानसिक आरोग्य राखणं किती गरजेचं आहे हे या उपक्रमातून लक्षात येते. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल रेळेकर बोलताना म्हणाले, या स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व मुलांना मोबाईल व टीव्ही पासून दूर ठेवून योगाचा हा उपक्रम घेतल्याबद्दल मी मुकुंद व्यायामशाळा यांचे मनापासून कौतुक करतो. स्वप्नाली कोंढरे यांनी झुंबा घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
त्यांनी आज जो हा कार्यक्रम आणि हा जो उपक्रम केला तो खूप स्तुत्यप्रद आहे, कारण समाजाला योगामुळं शरीर आणि मन, बुद्धी फार चांगली राहते. आणि आजकाल डॉक्टर देखील हेच सांगतात की योगा करा आणि तुम्ही तंदुरुस्त व्हा. म्हणून रामदेव बाबा देखील पतंजली म्हणतात, करो योग रहो निरोग. तर आमच्यासोबत आपल्या ताई आहेत. आपल्या ताई नाव काय?
रोहिणी ताटे.
रोहिणी ताटे.
ताटे.
आपण कुठून आलो योगासाठी?
राजगुरुनगरवरून.
राजगुरुनगरवरून. आपल्याला योगामुळं काहीतरी शारीरिक फायदा झाला असं मला कळलंय, तर आपल्याला नेमकं आमच्या लोकांना जर सांगायचा प्रयत्न केला तर बरं होईल. काय तुम्हाला योगामुळं फायदा झाला हे जर मला सांगायचं.
दोन हजार एकोणीसमध्ये हायपर टेन्शन दोन हजार एकोणीसमध्ये हायपर टेन्शनमुळे दोन्ही डोळ्यांना सूज आली होती, त्यामुळे दिसत नव्हतं एकवीस दिवस. त्या सगळ्या गोळ्या औषधांमुळे वजन माझं पंच्याऐंशी किलोच्या पुढे गेलं होतं आणि त्या टेन्शनमध्ये मला हाय ब्लड प्रेशरची गोळी पण चालू झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं दृष्टी येईल पण वजन कमी होणार नाही, बीपीची गोळी बंद होणार नाही. तर माझी दृष्टी आली, त्याच्यानंतर मला त्या गोळ्या औषधांचा शारीरिक, मानसिक सगळ्याच प्रकारे खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, डिप्रेशन येते. तर मी दोन हजार वीस पासून योगमध्ये आले आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे. माझं वेट पण कमी झालं आणि माझी ब्लड प्रेशरची गोळी पण तीन महिन्यांमध्ये बंद झाली. आणि सगळ्यांना एकच सांगायचं आहे की विदाऊट डाएट सुद्धा योगने वेट कमी होतं. फक्त ती एक साधना म्हणून बघा, योग साधना करा, शंभर टक्के योगचे रिझल्ट आहे. माझा स्वतःचा हा अनुभव आहे.
पण मला एक सांगा, तुम्हाला हा योग करायला कोणी डॉक्टरनी सांगितलं का तुमचं तुम्हाला मनात आलं? काय झालं?
आणि मी पाचवीत असल्यापासून स्वामीजींना बघायचे. योग काय हे मला माहीत नव्हतं, पण स्वामीजी करायचे मला फार आवडायचं आणि मनापासून खूप इच्छा होती की त्यांना भेटायचं, ते खूप चांगलं काम करतात. तर त्यांच्याच याचा मी पतंजलीचा योग शिक्षकाचा कोर्स केलेला आहे स्वामीजींच्याच थ्रू, आणि त्यांनाच टी व्हीवर बघून बघून मी प्रेरणा मिळत गेली. रोज स्वामीजी सांगतात असा योग करा, हे करा, ते करा, ते सगळं फॉलो केलेलं आहे.
खूप सुंदर, तुम्ही योगामुळे परत तंदुरुस्त झाला. त्यामुळे माझं पण सर्व लोकांना आणि साधक योग साधकांना विनंती आहे, तुम्ही देखील रोज वेळात वेळ काढून योग करा. योग केल्याने तुम्ही समृद्ध व्हाल आणि तुमचं शरीर आणि मन, बुद्धी ही देखील जागृत राहील. त्यामुळं सर्वांनी हे मनापासून करा ही विनंती. धन्यवाद. अनिल आरळेकर.
योगा के बच्चे हैं आप लोग, योगा स्टूडेंट है, थोड़ा हटके करते हैं और बैठे नीचे पैरों के साथ। ओके, बैलेंसिंग पोज में करेंगे पैरों के साथ। चलो एक मिनट, रेडी, एक मिनट, एक दूसरे को लात नहीं मारना है, हाँ, हाथ भी नहीं मारना है, चाटा भी लग जाएगा। Ready, start. One two three, one two three, one two three. यो, पैर भी, पैर भी। One two three, one two three. यो, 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 यो.